नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज हरभऱ्याची डाळ भिजवून चटणी बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला सबस्क्राईब आणि फॉलो करा. चटणी बनवण्यासाठी हरभऱ्याची डाळ भिजवलेली, मिरची, लसूण, जिरं, मीठ, तेल, कोथिंबीर एवढं साहित्य घेतलंय. मिरचीचं देठ काढून घेते आता. आता लसूण सोलून घेते. एक कांदा घेतला बघा लसणाचा. आता डाळीच्या चटणीला लसूण जरा जास्त असला म्हणजे खमंग लागते बघा चटणी. आता कोथिंबीर जरा बारीक कापून घेते. आता वाटताना काय होईना, अशा काड्या जरा राहत्या त्याच्यात, म्हणून अशा बारीक कापून घेतल्या म्हणजे काड्या मिक्स होत्यात चटणीत. आता पाट्यावर मिरची घेते आधी, म्हणजे थोडासा जरा घसरा दिला मिरच्याला म्हणजे मग डाळ ते दोन्ही मिक्स होईल चांगलं, एकसारखं वाटून निघतं. म्हणजे मग मिरचीची साल राहते जरा त्याच्यात ओली झाल्यावर, मग थोडासा घसरा दिला म्हणजे जरा संगच बारीक होईल. मिरची मस्त पातळ कातड्याची आपली गावरा नाही पण तरी पण जरा घसरा दिला म्हणजे फरक पडतो.
आता मिरची अर्धकची करून घेतली. आता डाळ टाकून घेते. आता सगळं साहित्य टाकून घेते ह्याच्यात. आता चवीपुरतं मीठ टाकून घेते. अर्धा चमचा जिरं टाकते. लसूण टाकून घेते लगेच. कोथिंबीर पण टाकून घेते. आणि आता सगळं वाटून घेते. आता ह्या का उन्हाळा असतो, उन्हाळ्यात पातळ भाज्या खाऊ वाटत नाहीत, मग अशी डाळीची चटणी करून खातली म्हणजे जरा खमंग लागते बघा चटणी, जेवण जातं. जर तुमच्याकडे वाळली मिरची नसली तर आपल्या चटणी घरात असती, मग चटणी टाकायची. नाही तुम्ही म्हणता मिरची टाकली होती, तसं काय नाही. बघा किती मस्त खमंग वास यायला लागला बघा आता लसणाने, कोथिंबीरीने, डाळ हे सगळं मिक्स व्हायला लागलं जिरं. आता एक घसरा देऊन घेतलाय, अजून आता एक वेळेस महागारी घेते. म्हणजे आता कुठं कुठं डाळ हे राहिलेली, मिरचीची साल दिसते जरा थोडी, मग ती वाटून निघेल. थोडंसं पाणी टाकून घेते याच्यात.
आता चटणी झाली आपली वाटून, काढून घेते. तेल टाकून हलवून घेते चटणी आता. तेलाने जरा खमंग लागते बघा चटणी आणि जरा तिखट मरतं जरा, त्याच्यामुळं लई मिरची नाही टाकलेली मी, तरी पण थोडं तेल टाकलं जरा चव देतं म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं चटणीत. आणि काय 2-4 दिवस खायला म्हणलं तरी काय खराब होत नाही काय नाही बघा चटणी. ही झाली आपली हरभऱ्याच्या डाळीची चटणी तयार. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.